यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, या मान देशाचे सुपुत्र आणि देशाचे भावी प्रधानमंत्री आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब, राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ नाना शेवते, आदरणीय मुख्य महासचिव मौलाना सलगर, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील दोरगे साहेब आणि उपस्थित आमचे सरपंच आणि सर्वच उपस्थित मान्यवर, समोर उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब आपल्या मायभूमीमध्ये आलेले आहेत आणि या मायभूमिकरांना मी विनंती करतोय, जानकर साहेब या ठिकाणी आले, सिद्धनाथाच्या साक्षीने सांगतोय, ज्या जानकर साहेबांनी भाजप ज्या जानकर साहेबांशी भारतीय जनता पार्टीने जी गद्दारी केली त्या भारतीय जनता पार्टीला त्या मातीमध्ये गाडण्यासाठी आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब आज या म्हसवड नगरीमध्ये आलेले आहेत. या मतदारसंघातली गुंडगिरी, या मतदारसंघातली दादागिरी आणि या मतदारसंघातली दहशत संपायचं आणि खऱ्या अर्थानं परिवर्तन करायचं आहे. ही परिवर्तनाची नांदी घेऊन आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब आलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टी सोबत महायुतीमध्ये आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब ज्या वेळेला गोपीनाथ मुंडेंनी आम्हाला आवाज दिला त्या मुंडे साहेबांच्या साथीला आवाज देऊन आदरणीय जानकर साहेबांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. पण ती मुंडे साहेबांची भारतीय जनता पार्टी होती आणि आता जर भारतीय जनता पार्टी पाहिली तरी वांदोटीची भारतीय जनता पार्टी आहे. त्यांना लेकरं होत नाहीत, पोरं होत नाहीत, दुसऱ्याच्या पोरांना आपली नावं देत आहेत. ही अवलाद आता भारतीय जनता पार्टीची झालेली आहे. त्यामुळे बांधवांनो, तुम्हाला मला विचार करावा लागेल, तुम्हाला परिवर्तन घडवावं लागेल आणि विशेषतः मला धनगर समाजाला सांगायचं आहे, आणि या मातीमध्ये ज्या माणसानं आयुष्याचा अग्निकुंड करून पस्तीस वर्ष तुमच्या आम्हाला सन्मान देण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाण्याचं काम केलं त्या महादेवरावजी जानकर साहेबांच्या अस्मितेची लढाई आहे. आणि त्या धनगर समाजाच्या प्रामुख्याने सांगतोय, तुमच्या आमच्या अस्मितेची लढाई आहे. आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे मला सर्वांना सांगायचं आहे, आता ताकद दाखवा, अन्यथा तुमचा लवकरच शेवट झाल्याशिवाय राहणार नाही. ही निवडणूक पुन्हा नाही, ही वेळ पुन्हा नाही. या वेळेला भारतीय जनता पार्टीची दादागिरी, भारतीय जनता पार्टीची मस्ती जेवायचे तुम्हा मला. आणि जानकर साहेब, तुम्ही हजारो कार्यकर्ते तयार केले, हजारो नेते तयार केले आणि या भागामध्ये जानकर साहेबांनी अनेक लोकांची कामं केली, पण या लढाईत जे जानकर साहेबांच्या सोबत आहे ते निष्ठावान मावळे, जे कावळे होते ते उडून गेले. त्यामुळे मावळ्यांच्या जीवावरती ही परिवर्तनाची नांदी घेऊन आलेलो आहे आणि परिवर्तन होणार आहे. लाडे साहेब, तुम्ही सांगितलं काय होईल माहित नाही, आणि आम्ही निवडणूक हरण्यासाठी लढत नाही, आम्ही निवडणूक जिंकण्यासाठी लढतोय. आज गर्दी कमी, माणसं दबावाखाली आहेत, माणसं भीत आहेत, पण प्रत्येक माणसाशी थेट जानकर साहेबांचा, प्रदेश अध्यक्षांचा, महासचिवांचा, जिल्हाध्यक्षांचा, प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा संपर्क होतोय. प्रत्येक जण सांगतोय, जानकर साहेब निश्चित तुमच्या माणसाच्या पाठीमागे आम्ही आहे, तुम्हाला मतदान आम्ही करणार आहे, तुमच्या पाठीशी आम्ही या मतदारसंघामध्ये परिवर्तन करू. आणि तुम्हाला ज्या भारतीय जनता पार्टीनं तुमचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला, तुमचे आमदार पळवण्याचा प्रयत्न केला, त्या या भारतीय जनता पार्टीला आम्ही गुलाल लागू देणार नाही. हा निर्धार त्या मानदेशीवाल्यांनी केलाय. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, परिवर्तन होणार आहे. परिवर्तनाचे साक्षीदार बना, परिवर्तनाचे भागीदार बना आणि येणाऱ्या वीस तारखेला शिटीच्या समोरील बटन दाबून दोरगे साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तेवीस तारखेला गुलाल सर्वसामान्य उपेक्षित वंचित शोषित कष्टकरी शेतकरी कामगार यांच्या अंगावरती पडल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आवाहन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय रासप. नमस्कार.